नमस्कार, मी Pooja, स्वामींच्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण भाग पहिल्यामध्ये डाळ तांदूळ कसे भिजवायचे ते पाहिलं होतं. आता ते मी बारीक करून 10-12 तासासाठी या भांड्यामध्ये ऊब देण्यासाठी ठेवलं होतं. नेहमी हे असंच हवाबंद डबा घ्यायचा. 12 तासानंतर बघा आपलं पीठ मस्त आंबून दुप्पट झालं आहे. मी नेहमी अशी पळी पिठामध्ये ठेवून देते. त्यावर सुंदर अशी जाई आली आहे आणि एक आंबूस खमंग वास सुटलाय. याचाच अर्थ आपलं पीठ appe बनवण्यासाठी अगदी तयार झालं आहे. हे पहा किती सुंदर जाई आली आहे त्यावरती. मी एकसारखं एका दिशेने हलवून तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यात बारीक चिरलेली ढोबळी मिरची, उकडलेले मक्याचे दाणे टाकू शकता, पण आपण हे पारंपरिक पद्धतीचे appe पाहतोय. आता आपण यामध्ये अर्धी वाटी रवा टाकला आहे. याने appe खूप क्रिस्पी होतात आणि चवीलाही अतिशय सुंदर लागतात. आता चवीनुसार मीठ टाकत आहोत. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, मीठ हे नेहमी पीठ आंबल्यानंतरच घालायचं, आधी घातलं तर पीठ लवकर आंबत नाही. हे पहा किती सुंदर आणि टेक्स्चर आलेलं आहे. आहा हा, मस्त टेक्स्चर आलेलं आहे आप्यांच्या पिठाला. हे पहा. चला आता बनवूया गरमागरम वाफाळलेले appe. हे जे appe पात्र आहे हे माझं बिडाचं appe पात्र आहे. हे मध्यम आचेवरती गरम करायला ठेवा. तुम्ही इथे नॉनस्टिकचाही appe पात्र वापरू शकता. appe पात्र छान गरम झालं की त्याला या पद्धतीने तुम्ही तेल लावून घ्या. प्रत्येक साच्याला असं ऑइलिंग करून घेतलं की त्यानंतर त्यामध्ये चमच्याने आपल्याला पीठ सोडायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. साचे अगदी काटोकाट भरू नका, कारण appe छान फुगून वर येतात. कडेनी पीठ सोडल्यानंतर मध्ये मी शेवटी सोडते, कारण ते बरोबर गॅसच्या बर्नरच्या वर येतं, त्यामुळे करपण्याची शक्यता दाट असते. appe पात्रावर झाकण ठेवून मंद आचेवरती आपण शिजू दिला आहे. हे पहा, झाकण उघडून पाहिल्यानंतर आप्यांची वरची बाजू कोरडी दिसेल आणि कडा सोनेरी होऊ लागलेल्या आहेत.
हे पहा, पीठ अजिबात आप्पेपात्राला चिकटलेलं नाही. मी अगदी सहजरित्या चाकूच्या साहाय्याने, सुरीच्या साहाय्याने हे आप्पे उचलत आहे. अगदी सहजरित्या उचलत आहे. हे पहा, किती सुंदर रंग आलेला आहे. आता दुसऱ्या बाजूने आपल्याला 2 मिनिट शिजू द्यायचं आहे. दोन्ही बाजूनी आप्पे छान भाजले की तयार. आता याला परत झाकण लावून मी शिजू देत आहे. तोपर्यंत आपल्याला खोबऱ्याची चटणी करून घ्यायची आहे. ती एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं नारळ, 2 हिरव्या मिरच्या, चवीपुरतं मीठ आणि थोडा लसूण घालायचा आहे. त्यानंतर ही भाजलेली चणा डाळ घालायची आहे किंवा फुटाणा डाळ. ही घातल्यानंतर छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता पहा, आपले आप्पे किती सुंदर झालेले आहेत. त्यांना रंगही किती सुंदर आलेला आहे. तर तयार आहेत आपले बाहेरून कुरकुरीत आणि आतून जाळीदार पौष्टिक मिक्स डाळींचे आप्पे. मी आज हे खोबऱ्याच्या चटणीसोबत खाणार आहे. तुम्ही हे सांबार किंवा टोमॅटो केचपसोबतही खाऊ शकता. चवीला अप्रतिम, आरोग्यासाठी उत्तम आणि बनवायला अगदी सोपे. हे पहा, एका प्लेटमध्ये मी सर्विंग करत आहे. एका वाटीमध्ये मी चटणी घेतली आहे. आता मी तुम्हाला एक आप्पे तोडून दाखवते. पाहिलं का, आतून किती सुंदर जाळी पडली आहे आणि किती मऊ आहेत. ही आहे माझ्या आजीची पारंपरिक रेसिपीची कमाल. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की करून बघा. तुमचे आप्पे कसे झाले हे मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि कुटुंबासोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा चविष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा. धन्यवाद.